नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता शेतामध्ये आलेलो आहोत. ह्या नर्मदा सागर गहू आहे. आज बघा थोडंसं धुकं पडलं, पण वातावरणही पोषक आहे बघा. आणि थंडी जास्त पडली, थंडीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. हे बघा दवबिंदू बघा आपल्या गव्हावर कशा प्रकारे दवबिंदू दिसत आहे बघा, आहे स्पष्ट दिसत आहे. आणि हे दवबिंदू पोषक असतात, पण अति थंडी जर पडली गव्हाला, गव्हाचे फुटवे होत नाही. जर पस्तीस तीस पस्तीस दिवसाच्या समोर जर जास्त थंडी पडली तर फुटवे कमी होतात. कडाक्याची थंडी नको, गव्हाची वाढ होत नाही, फुटवे कमी करतात आणि त्यांची मुळाची पण वाढ होत नाही. जे मुळा आहे त्या गोठतात, जमिनीमधून अन्न पोषक घेऊ शकत नाही, तर त्याच कारणाने फुटवे होत नाही शेतकरी मित्रांनो. तर अति थंडी नको. जर जास्त थंडी पडत असन, तुमचा हरभरा जर फुलावर असेल, आता फुलावर सुटलेला आहे, तर कडाक्याच्या थंडीत का होते असा जर दड पडत असेल तर त्या जमिनीमधल्या मुळ्या ज्या असतात हरभरा पिकाला किंवा गव्हाला, तर त्या गोठतात. गोठल्यानंतर जमिनीमधले पोषक तत्व घेऊ नाही शकत, तर त्याची वाढ रोखते आणि विकास होत नाही झाडाचा. तर यासाठी आपण शेतामध्ये धुपट करायला हवा, वातावरण थंड गरम पाहिजे तर वाढ होईल. तर तुम्ही सावधान व्हा शेतकरी मित्रांनो, या अतिथंडीमुळे पिकाचे नुकसान होते. तर आज आपण नऊ वाजता लाईव्ह येणार आहोत, तर तुम्ही या सगळेजण शेतकरी मित्रांनो, आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ही माहिती जर आवडली असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.